Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे महादेवाचे जन्म कसे झाले. महादेवाबद्दल असे सांगितले जाते की त्रिलोकाचे देव हे त्रिलोकाचे देवता आहेत. यांच्यासमोर सगळी शक्ती हे असफल होतात. आज आपण जाणून घेणार आहेत की शंकर महादेवाचे जन्म कसे झाले, त्यांचे आई वडील कोण आहेत व आज आपण शिवपुराणातील कथा बघणार आहेत. व शिवपुराणानुसार महादेवांनी महा महादेवांना स्वयंभू मानले जाते. याचा अर्थ असा आहे की महादेवाचा जन्म हे स्वयं झाले होते. याचा अर्थ असा आहे की महादेवाचे आई वडील हे कोणी नाही. याच कारणामुळे महादेव हे पंचतत्वने पंचतत्वने परे आहेत. या कारणामुळे यांना मृत्यूचे भय नाही. विषयु विष्णुपुराणात सांगितले आहे की त्याच्या जन्माची कहाणी विष्णू विष्णुपुराणात असे सांगितले आहे की विष्णू भगवानाच्या कपाळातून निघणारे किरण हे महादेवाची उत्पत्ती झाली होती आणि विष्णू भगवानांच्या बेंबीतून तेज भुळे कामा कमळाच्या फुलामध्ये ब्रह्मदेवाचे जन्म झाले होते. तसेच दुसरीकडे विष्णू भगवान जन्माचे उल्लेख हे शिवपुराणात सांगितले आहे. एक एकदा असे पण सांगितले आहे की महादेव हे त्यांचे गुडघे चोळत होते, त्यातून त्याचे मळ निघालेले विष्णू भगवानांचे जन्म झाले असेही सांगितले जाते. जर असे झाले असते तर विष्णू पुराण आणि शिवपुराण हे दोन्ही वेगळे आहेत असे आपण आपल्या घरात मोठ्याकडून हे पण ऐकले आहे, किंवा जर नाही पण ऐकले तर आज आपण ते पण बघणार आहे. पौराणिक कथा. एकदा विष्णू भगवान आणि ब्रह्मदेव एक एक गोष्ट निघाली होती की या संसारात सर्वश्रेष्ठ व महान कोण आहे. विष्णू भगवान आणि ब्रह्मदेव हे दोघांचे वाद चालले होते. तेव्हा त्याच्यासमोर जाळ महादेव प्रकट झाले आणि विष्णू भगवान आणि ब्रह्मदेव हे समजले नाही की महादेव प्रकट झाले व त्यांच्यासमोर एक आवाज आले की जो पण हे या खांबातले झोळ हुडकून काढेल ते सर्वश्रेष्ठ मानले जाईल. असे ऐकता ही ब्रह्मदेवांनी एक पक्षीचे रूप घेतले आणि खांबेच्या वरचे भाग बघायला निघाले. तसेच विष्णू भगवान हे वराह्य रूप घेतले व खांबाचे अंत बघायला निघाले व खूप हुशारीने हे दोघेही सफल नाही झाले व त्याने झोळ नाही मिळाले. त्या दोघांना हार मानून परत आले. त्यानंतर महादेव हे व्याख्या व्याख्यारूपामध्ये आले. मग नंतर भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवांनी हे मानले की महादेव हे सर्वात महान आणि सर्वश्रेष्ठ आहेत आणि शक्तिशाली आहेत. यापेक्षा मोठी शक्ती या दुनियात कोण नाही. त्यासोबतच शिवपुराणात जे खांब हे.
असे मानले जाते की शिव भगवानांचे जन्म शिव भगवानांचे नाही जन्म आहे आणि नाही अंत आहे. आणि एक कारण हे पण आहे की यामुळेच महादेव हे स्वयंभू आहेत. महादेवाचे अंत नाही व ते सदैव अमर आहेत. Shree swami samarth.